नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक कोलगेट स्माईल ताईसाठी, एक कोलगेट स्माईल स्वतःसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी. जे युनिव्हर्सला द्याल तेच युनिव्हर्स तुम्हाला माघारी देणार आहे. दिवसभर दुःखाचा दुःख सांगत बसलात सगळ्यांना, माझं असं, माझं तसं, माझं तसं, माझा नवरा असा, माझी सासू अशी, माझं असं, तर तेच तुमच्या नशिबाला येईल. जर तुम्ही दिवसभर चांगलं बोलत राहिलात तर तेच तुमच्या नशिबाला येईल. सारिका लाईफस्टाईलला तुम्ही जे व्हिडिओ माझे मोटिवेशनल मा मागत होता तो व्हिडिओ तुम्हाला दोन वाजता येणार आहे. तर सारिका लाईफस्टाईल पण बघायला जरूर विसरू नका. आठवड्याचं राशी भविष्य पण मी टाकलेलं आहे. एस एच ज्योतिष कट्टाला, तर एस एच ज्योतिष कट्टा पण बघायला विसरू नका. तर चला, आपल्या सगळ्या प्रोडक्ट्सवर, सगळ्या ए टू झेड प्रोडक्ट्सवर ऑफर चालू आहे आणि यापेक्षा सुद्धा काहीतरी ऑफर अजून दोन दिवसात तुमच्यापर्यंत येणार आहे. तर ऑफरचा लाभ घ्या तीस तारखेपर्यंत. कायम मला कंप्लेंट करत असता तुम्ही, ताई याचा दर जास्त आहे, ताई त्याचा दर जास्त आहे, आम्हाला कमी करून दे. त्यावेळी मी नाही कमी करून देऊ शकत. तर तुम्हाला आता ऑफर मिळाली आहे तर तुम्ही त्याचा फायदा घ्या. परवा एक कमेंट होती, तू म्हणतीस मी घरी तयार करते आणि कुठली कंपनी तुला ऑफर देती. तर मी हे सांगते, ब्युटी प्रोडक्ट्स मी घरात तयार करते, क्रिस्टल घरात तयार करण्या इतकी लायकी माझी पण नाही आहे. तर क्रिस्टल हे मी डा एखादी गोष्ट तयार करते, माझ्या डोक्यानं मी त्यांना डायग्राम देते की मला नवग्रह चौकी या प्रकारे पाहिजे आहे, क्रिस्टल तुम्ही घडवा, चौकी तुम्ही घडवा आणि मला सेलला द्या. तर हे माझं आहे, म्हणजे मी त्याला डिझाईन करते म्हणून मी त्याला माझं म्हणत असते, ना की माझी क्रिस्टलची कंपनी आहे. क्रिस्टलची कंपनी घालणं किंवा काय एवढी सोपी गोष्ट नाही, कारण अख्ख्या क्रिस्टलमधले फक्त चार क्रिस्टल आपल्या भारतामध्ये ओरिजिनल मिळतात, नाही तर बाकी सगळे क्रिस्टल हे परदेशातच मिळत आहेत. तर ही सोपी गोष्ट नाही. तर असा कोणी भ्रम करून घेऊ नका की ताईच्या घरात क्रिस्टल घडतात. हा, ब्युटी प्रोडक्ट सगळे मी करत असते. मी तुम्हाला काल सुद्धा दाखवलं की मी फेस वॉश केलाय. हे बघा, आता वांगाची क्रीम आपली एवढी तयार आहे. तर हे सगळं मी घरात करत असते, पण क्रिस्टल नाही. त्यामुळं जेव्हा क्रिस्टलवर ऑफर मिळतात, ह्या डायरेक्ट कंपनीकडनं मिळत असतात तुम्हाला, त्यामुळं त्या ऑफर घ्या. तीस तारखेपर्यंत ऑफर घ्या. ज्या महाग वस्तू आहेत, बॉटल आहे किंवा नवग्रह चौकी आहे, याच्यावरच्या ऑफरचा तर जरूर लाभ घ्या तुम्ही. पाचशे वीसचा राजाला सहा महिने झालेत, रेकीची फी माझी जास्त आहे, तर पाचशे वीसचा राजा नवीन घेऊ शकता. सरस्वती क्रिस्टल संपले दिवस शाळेचे, शाळा चालू होत आहेत मुलांच्या, मागच्या वर्ष गेलं तसं गेलं, या वर्षी जाऊ देऊ नका. सरस्वती क्रिस्टल शाळेच्या पहिल्या दिवसापासून मुलांच्या समोर ठेवा, म्हणजे मुलं आपली शिकतील, त्यांची एकाग्रता वाढेल. तर हे सगळे शेअर मार्केटचा राजा मी आधीच सांगितलंय, सहाव्या महिन्यानंतर शेअर मार्केटमध्ये काही ना काहीतरी बदल होऊ शकतात. तर शेअर मार्केटचा राजा जवळ असेल तर तेवढ्या ह्याच्यातनं सुद्धा तुम्ही तुमच्या जगण्यापुरता पैसा कमावू शकता.
त्यामुळं या सगळ्या गोष्टी तुमच्या जवळ असणं गरजेचं आहे. प्रोडक्ट्स जवळ असणं गरजेचं का आहे, तर हे एक टेक्निक आहे आपल्याला सक्सेस होण्याचं. हे एक टेक्निक आहे आपल्या कमी वेळात, आजकालच्या जीवनाच्या धकाधकीमध्ये कमी वेळात श्रीमंत होण्यासाठी किंवा कमी वेळात आपल्याला ज्या अडचणी आहेत त्यातनं बाहेर येण्यासाठी हे प्रोडक्ट्स असतात. छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगते. आज मी तुम्हाला विश आज मी तुम्हाला व्हिडिओ घेऊन आली आहे तो म्हणजे कर्ज फिटतच नाहीये, का कर्ज झालं एवढं तुम्हाला, त्यासाठी काय करायचं याचे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी दोन मिनिटं बोलल्याशिवाय मन भरत नाहीये, कारण दोन तीन दिवस ताई तुमच्या पुढे आली नाही ना तुमचं मन भरणार आहे ना माझं मन भरणार आहे. तर टेक्निक वापरणं म्हणजे काय, तुम्ही समजा आपल्याला झाडं तोडायची आहे तर आपल्याकडे काय आहे, कुऱ्हाड आहे. कुऱ्हाडीला काय लागतं, धार लागती. पण तुम्ही काय म्हणाल, नाहीये धार पण माझ्या मनगटात दम आहे, मी बिन मन बिनधारेचं मोठं झाड तोडतो, मोठं झाड मी बिनधारेच्या कुऱ्हाडीनं तोडतो. तिथंच दुसरी व्यक्ती काय म्हणती, मी उद्या तोडतो पण आज ह्याला मी धार लावून आणतो. उद्याचा दिवस उजाडतो माणूस, धार लावून आणतो. एक जी चांगली बुद्धी किंवा जो खरा बिझनेसमॅन असतो किंवा ज्याला खरं डोकं असतं, वेळ वाचवायचा, वेळ वाचवायचा, पैसा कमवायचा, ज्याला खरं डोकं असतो तो स्वतःचा वेळ वाया जाऊ देत नाही, ना की कष्ट वाया जाऊ देत. कमी कष्टात जास्त पैसा कमवणं हे टेक्निक आहे बिझनेसचं. तो माणूस काय करतो, ज्याला वेळ नसतो तो म्हणतो आजचं काम मी आजच करणार, म्हणजे तुझ्या आधी मला पैसे मिळतील. तो बिनधारेच्या कुऱ्हाडीनं मोठं झाड तोडायला जातो आणि दिवस अन रात्र त्याच्यावर कुऱ्हाड घालत असतो, मोठे कष्ट घेत असतो, घामाघूम होत असतो, पण झाड काही दिलेल्या तासामध्ये तुटत नाही. तेच दुसऱ्या दिवशी सकाळी एक हुशार माणूस, एक ज्याची बुद्धी तल्लख आहे, ज्याला कळतं वेळेचा वापर कसा करावा, तो दुसऱ्या पहिल्या दिवशी धार लावून राहिलेल्या वेळात आपली कामं करतो आणि दुसऱ्या दिवशी त्या झाड तोडायला येतो आणि चार ते पाच फटक्यामध्ये आपलं झाड तोडून आपले पैसे घेऊन रिकामा होतो. आणि हा माणूस अजून त्याच्यावर टक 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 करत राहतो. म्हणजे काय, लक्षात आलं तुम्हाला या दोन झाडांच्या गोष्टीवरनं? लक्षात हे घ्या, जे प्रोडक्ट्स वापरतात त्यांची बौद्धिक पातळी सक्षम असती, त्यांना माहीत असतं की या प्रोडक्ट्सनं आपलं काम लवकर होणार आहे. आणि ज्यांना प्रोडक्ट्सबद्दल वाईट विचार करतात, ह्यानं काय होणार आहे का, त्यानं काय होणार आहे का, मी असाच कष्ट करत राहतो, मला असा पण पैसा मिळेल, ते सुद्धा मोठे होतील एक दिवस, पण त्याला वेळ लागेल. प्रोडक्ट्स या कलियुगामध्ये यासाठीच तयार केले जातात की आपल्याकडं वेळ नाहीये आणि त्याचा फायदा आपल्याला लवकर व्हावा, हेच काम रेकी करते.
जेव्हा मी तुम्हाला ऊर्जा देते, तुम्ही तिकडं तुम्हाला जाग येते. तुम्ही खरं सांगा, अडीच तीनला सुद्धा माझा फोन ऑनलाईन असतो आणि तुम्ही त्यावेळी सुद्धा मेसेज करत असता की ताई रेकी केलीस का गं, आम्हाला जाग आली, आम्हाला आमच्या बेंबीमध्ये सेन्सेशन जाणवले, आम्हाला काय जाणवलं, आम्ही आज सकाळपासून एकदम फ्रेश फील करतोय. हे जाणवणं म्हणजे ह्याला काय म्हणतात? अर्थातच तुमचं प्रेम म्हणतात. पण या सगळ्या गोष्टी या कलियुगासाठी गरजेच्या आहेत. प्रोडक्ट्स कलियुगासाठी गरजेचे आहेत. ज्यांना आपला वेळ वाचवून श्रीमंत व्हायचंय, ज्यांना आपला वेळ वाचवून तब्येती चांगल्या करायच्या, ज्यांना आपला वेळ वाचवून काहीतरी मोठं घडायचं आहे, कर्ज बाजारामध्ये न जाण्यासाठी वेळ वाचवून जास्तीत जास्त पैसा कमी कष्टात कसा कमवायला येईल तो पण प्रामाणिकपणे, ह्याच्यासाठी प्रोडक्टची गरज आहे आणि त्यावर सेल चालू आहे. तर प्लीज त्याचा लाभ घ्या वरती दिलेल्या नंबरवरती. चला आता ज्यांना कर्ज झाली आहे, का फिटत नाहीये कर्ज, तर कर्ज फिटत नाही तर कोणता ग्रह खराब असतो हे पहिल्यांदा लक्षात घ्या. ज्यांना कर्जबाजारी होतात, कर्ज फिटत नाहीत, त्यांचा मंगळ खराब असतो, त्यामुळं त्यांचे कर्ज फिटत नाहीत किंवा माणूस कर्जबाजारीच्या दलदलीमध्ये फसला जातो. त्याला वाटतं हे कर्ज घेऊन हा धंदा चालू केला तर ह्यातले पैसे आपण त्या कर्जाचे फेडू, याची टोपी त्याला, त्याची टोपी ह्याला, असं करत आयुष्य अक्षरशः दलदलीत फसतं कर्जाच्या. सावकार लोक असो, बँका असू दे, नाही तर पतसंस्था असू दे, तुमच्यासाठी कुणी थांबत नाही आणि तुमच्याकडे काही द्यायला पैसा उरत नाही. तर तिथं मंगळ ग्रह हा तुमचा कमकुवत असतो, त्याच वेळी तुम्ही कर्जबाजारी होता. आता काय करायचं हे सांगता येईल पहिल्यांदा. तर मंगळ स्ट्रॉंग करण्यासाठी हनुमंतांची सेवा करणं अतिशय गरजेचं आहे. बिना आळस करता दर मंगळवारी मारुती रायाला थोडासा किविना गुळ ठेवून येणं, शेंदूर आणि चमेलीचं तेल त्याच्या पायाला लावणं आणि त्याचा टिळक आपल्याला लावणं हे अतिशय गरजेचं आहे. तिथं बसून एक हनुमान चालिसा वाचा, आठवडाभर हनुमान चालिसा घरामध्ये म्हणा. मंगळ ग्रहाचे दैवत आहे हनुमान आणि हेच तुम्हाला कर्जातून मुक्त करणार आहे, दुसरं तिसरं कुणी नाही. लाल दोरा हातामध्ये बांधा ज्यांचा मंगळाची दशा चालू आहे आणि ज्यांना कर्जबाजारी आहे त्यांनी मौली बांधू नका, तर प्युअर कॉटनचा लाल दोरा पुरुष असतील तर उजव्या हातात आणि लेडीज असतील तर डाव्या हातात मंगळवारी मारुतीच्या पायाला लावून आणून जरूर वापरा, मंगळ स्ट्रॉंग होतो. त्याचप्रमाणे हनुमान चालिसा म्हणावी. ज्या लोकांना शक्य आहे, गुळाचा खडा शक्य आहे त्यांनी गुळाचा खडा ठेवा, पण ज्या लोकांना शक्य आहे त्यांनी शनिवारच्या दिवशी हनुमान चालिसा वाचा. मार मारुतीरायांच्या देवळामध्ये बसून त्याचबरोबर एक नारळ, एक जानवं, मोतीचूरचे जे लाडू तुम्हाला जमतील ते, चमेलीचं तेल, शेंदूर, रुईच्या पानाची माळ त्याच्यावर शेंद्रा शेंदूर पाण्यामध्ये कालवून किंवा तेलामध्ये कालवून त्याच्यावर राम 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 लिहा, अकरा पानं घाला, एकवीस पानं घाला आणि त्याची माळ हनुमंताला घालणं या फार गोष्टी महत्त्वाच्या आहे. या जर तुम्ही केल्या तर त्यामध्ये तुपाचा दिवासुद्धा मा हनुमंताला मारुतीरायाला लावायला न्या, त्यामध्ये दोन लवंगा तुपामध्ये उभ्या करा, फुलाची साईड वर आली पाहिजे आणि टोका टोचतो ते खाली गेलं पाहिजे. या प्रकारे जर तुम्ही हे सगळं घेऊन अकरा मंगळवार हनुमंताला गेला तर अकरा मंगळवारमध्ये कर्ज बाजाराच्या दलदलीतून कसं माघारी तुम्ही फिरू शकता, कसं चांगलं लाईफ जगू शकता याचे सगळे विचार तुमच्या डोक्यामध्ये येतील आणि तुम्ही जे काम कराल त्यात सक्सेस मिळेल, पैसा मिळेल आणि त्यातून तुमची कर्जमुक्ती होईल. का तर त्यावेळी तुमचा मंगळ ग्रह बळकट होईल. आणि त्यासाठी दुसरी गोष्ट काय महत्त्वाची आहे तर नवग्रह चौकी. आपल्याकडं लाकडी नवग्रह चौकी पण आहे आणि क्रिस्टलची नवग्रह चौकी पण आहे. नवग्रह चौकी वापरणं हे कर्जबाजाऱ्यांना अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळं घरातल्या कुणाचे कुठलेही ग्रह खराब असू दे, घरात आपल्या नवग्रह आहेत, त्यामुळं त्यांचे आशीर्वाद हे कायमस्वरूपी तुमच्या मागं राहणार आणि कुठलीही दशा महादशा येऊ दे आपल्याला काहीही त्याचा त्रास होणार नाही. त्रास होणार पण दार वाजवणार, आत नाही येणार, निघून जाणार, एवढाचाच त्रास आपल्याला होऊ शकतो. तर मंगळ शांत करण्यासाठी, कर्जबाजारातून मुक्त होण्यासाठी मारुती रायाची उपासना करणं हे अतिशय गरजेचं आहे. तर चला, जे काही हवं असेल ऑफरमधले वरती दिलेल्या नंबरवरती हाय करा. माझा व्हॉट्सअप केलेला आहे. ज्यांना हा माझा मेसेज पोचलेला नाहीये की रेकी करत आहे किंवा कुरिअर करत आहे, त्या सगळ्यांनी आपले स्क्रीनशॉट, आपले पत्ते प्लीज मला परत पाठवा, म्हणजे काम आपलं स्पीडली होईल. ऑफरचे दिवस बघा दहाच राहिलेले आहेत, त्यामुळं भरभरून ऑफरचा लाभ घ्या. जरी मी तुमच्यापर्यंत दहा दिवसात पोचू शकले नाही तरी सुद्धा तुम्ही मला सा तिथं लिहून ठेवा, ताई तू आज उत्तर दे नाही तर उद्या उत्तर दे, ही गोष्ट मला घ्यायचीच आहे आणि ऑफर प्राईजमध्ये तू माझ्यापाशी एक तारखेला पोचलीस तरी मी पैसे पे कराल, पण मला ही गोष्ट हवी आहे. तर मी एक दोन तारखेला पुढं तुमचं तीस तारखेच्या आधी दिलेल्या ऑर्डरचं काम मी तुम्हाला एक दोन तारखेला सुद्धा ऑफरमध्ये देऊ शकते. तर ऑफरचा लाभ घ्या, तुमच्यासाठी ऑफर आहे, त्याचा लाभ घ्या. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोवर टाटा बाय बाय.